नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपलं PAN कार्ड आधारला लिंक आहे की नाही आणि नसेल तर आपलं PAN कार्ड कसं लिंक करायचं आधारशी. चला तर मग संपूर्ण प्रोसेस लाईव्ह पाहूया. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं गुगल ओपन करा आणि सर्च बॉक्समध्ये टाईप करा इन्कम टॅक्स. तुम्हाला इन्कम टॅक्सची official लिंक दिसेल, याला क्लिक करा. ओपन केल्यावर डाव्या साईडला खूप सारे ऑप्शन दिसतील. थोडे खाली या, या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल लिंक आधार स्टेटस, याला क्लिक करा. या ठिकाणी आपला PAN कार्ड नंबर टाका, खाली आधार नंबर टाका. दोन्ही नंबर टाकल्यावर व्ह्यू लिंक आधार स्टेटस याला क्लिक करा. आता आपला एक मेसेज शो होत आहे की your PAN is already link to Aadhaar. माझं पॅन आधार कार्डला लिंक आहे, परंतु तुमचं जर PAN कार्ड आधारला लिंक नसेल असा मेसेज शो करत असेल तर काळजी करायचं काही कारण नाही, मी आहे ना. परत मेन डॅशबोर्डवर या, इथं लिंक आधार हा ऑप्शन दिसेल, याला क्लिक करा. या ठिकाणी आपला PAN कार्ड नंबर टाका, खाली आधार कार्ड नंबर टाका. या ठिकाणी काही सूचना आहेत. आधार लिंक करणे कोणाला अनिवार्य नाही आहे, जसे की एन आर I व्यक्ती, जी व्यक्ती भारताची नागरिक नाही, ज्याचे वय ऐंशी वर्षापेक्षा अधिक आहे अशी माणसं, शिवाय आसाम, मेघालय, जम्मू काश्मीर या राज्यातील व्यक्ती, या सर्वांना आधार लिंक करणे बंधनकारक नाही. पॅन आणि आधार नंबर टाकल्यानंतर व्हॅलिडेट बटनावर क्लिक करा. आता आपल्याला एक मेसेज दाखवत आहे, payment detail not found this PAN. अजून आपण पेमेंट केले नाही आहे, त्यामुळे खाली continue to pay e pay टॅक्सवर क्लिक करा. आता इथे PAN कार्ड नंबर टाका. परत इथे कन्फर्म करण्यासाठी परत PAN कार्ड नंबर टाका, खाली मोबाईल नंबर टाका आणि कंटिन्यूवर क्लिक करा. आपण जो मोबाईल नंबर दिला होता त्यावर ओ टी पी येईल, तो टाका. खाली कंटिन्यूवर क्लिक करा. आता आपला ओ टी पीद्वारा सत्यापन झालं आहे. कंटिन्यूवर क्लिक करा. इथे पेमेंट करण्यासाठी ऑप्शन आलेले आहेत. आपल्याला इन्कम टॅक्स हाच पर्याय निवडून प्रोसीड बटनावर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला असेसमेंट वर्ष निवडायचं आहे. असेसमेंट वर्ष हे नेहमी चालू वर्षापेक्षा एक वर्ष पुढील दाखवलं जातं, तेच निवडा. निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित दाखवलं जाईल. आता टाईप ऑफ पेमेंटमध्ये या. इथे आपल्याला पॅनला आधार लिंक करण्यासाठी पेमेंट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक ऑप्शन दिसेल अदर रिसिप्ट फाईव्ह हंड्रेड, यालाच क्लिक यालाच क्लिक करा, कारण गव्हर्नमेंटने हाच ऑप्शन निवडायला लावला आहे.
आता आपल्याला सब टाईप ऑफ पेमेंट हा ऑप्शन दिसेल. या ठिकाणी आपण पॅनला आधार लिंक करण्यासाठी पेमेंट करत आहोत हा ऑप्शन निवडा. कंटिन्यूच्या ऑप्शनवर क्लिक करा. आता बघू शकतो, तुम्ही जर व्यवस्थित सगळ्या स्टेप केल्या असतील जशा मी केल्या, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हजार रुपये पॅनला आधार लिंक करण्यासाठी रक्कम दाखवली जाईल. खाली कंटिन्यूवर क्लिक करा. या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी ऑप्शन दाखवले जाते. Net banking, debit card, R T D R T G S, NEFT, U P I. तुम्हाला जे सोपे सुलभ वाटेल त्या पद्धतीने पेमेंट करा. आता आपण बघू शकता आपलं पेमेंट सक्सेसफुली झालं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो the the challan payment is successful. या ठिकाणी डाउनलोड हा ऑप्शन दिसेल, चलन डाउनलोड करून घ्या. आता आपण बघू शकतो आपली चलन रिसिप्ट डाउनलोड झाले आहे. पॅनला आधार नंबर जोडण्यासाठी जो B B S R code चलन नंबर तयार होऊन आला आहे. ही रिसिप्ट आपल्याकडे सेव्ह करून ठेवायची आहे. हजार रुपयाची पेमेंट होऊनसुद्धा पॅनला आधार लिंक करण्यासाठी आपल्याला काही स्टेप अजून करावे लागतील. त्यासाठी पुन्हा मेन पोर्टलवर या, थोडे वीस तीस मिनटं थांबा, जेणेकरून हजार रुपये पेमेंट आपण जे केले आहेत ते प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागेल, जेणेकरून आपली डिटेल ऑटोमॅटिक येऊन जाईल. लिंक आधारला क्लिक करा, पॅन नंबर आधार नंबर टाका आणि व्हॅलिडेट या बटनावर क्लिक करा. जर तुमचे चलन प्रोसेस झाले असेल तर अशा प्रकारचा मेसेज दिसेल. हजार रुपये फी, चलन नंबर सगळी डिटेल दाखवली जाईल. कंटिन्यूवर क्लिक करा. लिंक आधार करण्यासाठी अशा प्रकारची विंडो येईल. आधार कार्डवर जसं नाव आहे तसं सेम टाकून घ्या. आपला मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी ज्याचा आधार कार्ड जुना आहे त्यावर पूर्ण जन्मतारीख नसेल, फक्त वर्ष दाखवले असेल त्यांनीच हा ऑप्शन निवडा. बाकीच्यांनी I agree to validate my Aadhaar डिटेलला click करा. लिंक आधारला क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल तो टाका आणि व्हॅलिडेट बटनावर क्लिक करा. तुम तुम्हाला अशा प्रकारचा एक सक्सेसचा मेसेज येईल. काही तासांच्या आत तुमचा PAN कार्ड आधारला लिंक होईल. तर अशा प्रकारे आपण पॅनला आधार लिंक करू शकतो. माहिती कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपण चेक करू की आपला PAN कार्ड आधारला लिंक झाला आहे की नाही. त्यासाठी मेन पोर्टलवर या, लिंक आधार स्टेटसला क्लिक करा, पॅन नंबर आधार नंबर टाका. खाली व्ह्यू लिंक आधार स्टेटसला क्लिक करा. बघू शकता आपला पॅन हा आधारला लिंक झाला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.